समाजामध्ये वावरत असताना काय खरं आणि काय खोटं खरंच काही सांगणं अवघड जातं. आत्ता मला हे गृहस्थ आत्ता इथं आपल्याला मला भेटलेले आहेत. मा- सातारा रोडवर मी आलो होतो चहा प्यायला इथे गणेश चहाच्या दुकानात, त्यावेळेस हे गृहस्थ मला भेटले होते. यांच्याकडे काही इन्फॉर्मेशन आहे, आपण ती जाणून घेऊयात. दादा, तुमचं नाव काय?
सागर धाडवे.
काय करता साहेब आपण?
अ, मी अ, माझा व्यवसाय आहे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडरचा, सदाशिवपेठ नारायणपेठमध्ये.
हां. बर. बर, नारायणपेठेत व्यवसाय करता. बर, काय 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 विषय आहे आपल्याकडे सगळा सविस्तर?
मी ज्या प्रभागामध्ये राहतो, प्रभाग क्रमांक एकोणतीस, तिथे गेले अनेक वर्ष तीन व्यायामशाळा चालू आहेत आणि या व्यायामशाळा पुणे महानगरपालिकेच्या आहेत.
कुठल्या कुठल्या?
अ, भानुदास गेजगे व्यायामशाळा, लोकमान्य नगर व्यायामशाळा आणि कैलासवासी बा चंद्रकांत बोत्रे व्यायामशाळा.
बर.
या ज्या व्यायामशाळा आहेत ह्या पुणे महानगरपालिकेच्या जागेत आहेत आणि यासाठी पुणे महानगरपालिकेने निधी दिला आहे.
बर.
पण गेली अनेक वर्षे ही जी वा जिम या ज्या जिम आहेत, व्यायामशाळा आहेत, या महानगरपालिकेच्या ताब्यात नसून या कोणीतरी म्हणजे थोडक्यात सांगायचं तर तिथला नगरसेवक धीरज घाटे यांच्याच ताब्यात त्या आहेत.
बर.
आणि खरं तर वास्तू एखादी बांधली तर ती सा हस्तांतरित व्हायला हवी, पुणे महानगरपालिकेच्या क्रीडा विभागाकडे वास्तू हस्तांतरित व्हायला हवी, पण असं काही झालेलं नाही आहे.
हं.
गेल्या दोन हजार बारा साली आपले मंत्री होते सुधीर मुनगंटीवार यांनी कैलासवासी भानुदास गेजगे व्यायामशाळा हिचं ओपनिंग केलं होतं.
बर.
मग या गोष्टीला साधारण आता बारा ते तेरा वर्ष आलीत. आज देखील ही जिम तिथे त्या नगरसेवकाच्याच ताब्यात आहे.
बर.
म्हणजे याच्यामध्ये प्रशासन अजून किती काळ झोपणार आहे?
तुमच्याकडे ही इन्फॉर्मेशन कशी काय आली?
मी माहितीच्या अधिकारात पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना प्रश्न विचारला होता की सदरच्या या तीन व्यायामशाळांमधून महानगरपालिकेला काही उत्पन्न मिळतं का?
हां. बर.
तर याच्यातून धक्कादायक माहिती आली तर या अजून वास्तू महानगरपालिकेच्या ताब्यातच नव्हत्या.
हं. बापरे.
आणि सर्व जे खाते आहेत आपले त्यांना या मी जो माहितीचा अधिकार टाकला याच्यानंतर ते जागे झाले.
बर.
त्यांनी तत्काळ मग थोडी सूत्र त्यांची हलली आणि भानुदास गिजगे व्यायामशाळा ही आता क्रीडा विभागाच्या ताब्यात आलेली आहे.
बर. हे सगळं नक्की हे सगळं धीरज घाटेंच्या निदर्शनास आहे, म्हणजे माहिती ते स्वतःच करतायत नक्की तुम्ही आरोप करताय डायरेक्ट?
खरं तर मी हो त्यां शंभर शंभर टक्के त्यांच्याच ह्याच्यात आहे. कारण काय झालं, आम्ही ज्यावेळेस माहिती अधिकार टाकला त्याच्यानंतर ते हस्तांतरांची प्रोसेस चालू आली आणि तत्काळ त्यांचा प्रस्ताव येतो महानगरपालिकेकडे की सदरच्या जिम व्यायामशाळा ह्या पुन्हा एकदा सानेगुरू तरुण मंडळात, सानेगुरू तरुण मंडळाचे अध्यक्ष धीरज घाटे हेच आहेत आणि पुन्हा एकदा त्यांनी तोच प्रस्ताव दिलेला आहे की अकरा महिन्यांसाठी ही व्यायामशाळा पुन्हा एकदा सानेगुरू तरुण मंडळालाच मिळावी.
हां. हां.
म्हणजे हे सगळं म्हणजे पहिली बारा ते तेरा वर्ष पुणेकरांच्या कररूपी पैशातून बांधलेल्या वास्तूंमधून जो त्यांनी इन्कम, जो काय निधी तो स्वतःसाठी वापरला, आता पुन्हा एकदा तोच निधी ते आता प्रस्ताव देऊन पुन्हा एकदा त्याच पद्धतीने स्टाईलने स्वतःच्या खिशात घालण्याचा प्रयत्न ते करणार आहेत.
हे तुम्ही खूप गंभीर आरोप करताय, पण ह्याचे सगळे पुरावे तुमच्याकडे नक्की आहेत?
शंभर टक्के मी माहितीच्या अधिकारामध्ये या सगळ्या पुरावे घेतलेले आहेत. मला क्रीडा विभागाने तशी माहिती दिलेली आहे, भवन विभागाने देखील तुझा तशी माहिती दिली आहे आणि मालमत्तांनी देखील दिलेली आहे.
बर. बर.
तुम्ही
आणि मी एक मेलसुद्धा केलेला आहे एकोणीस तारखेला या संदर्भात आयुक्तांना की सदर विषयात चौकशी करावी आणि चौकशी करून ह्या नगरसेवकांवर तात्काळ कारवाईसुद्धा करावी आणि याच्यातून जो काही त्यांनी पैसे गोळा केलेले आहेत त्याचा त्यांनी काहीतरी त्याच्यावरती एखादा दंड वगैरे तरी वसूल करावा.
बर बर किती दिवसांपासून हा सगळा फॉलोअप घेताय तुम्ही?
आता सत्तावीस मा मार्चपासून म्हणजे आता साधारण एक म महिना दीड दीड हां फॉलोअप चालू आहे.
दीड दोन महिन्यात तुम्ही सगळ्या या सगळ्या गोष्टीची इन्फॉर्मेशन काढली.
येस.
बरं, काढण्या काढण्यामागचं तुम्हाला म्हणजे असं कुठनं काही लिंक लागली किंवा काय तुम्हाला मनात असं हे वाटलं?
नाही, मी त्या भागामध्येच राहिला आहे साने गुरुजी नगरमध्ये आणि गेले अनेक वर्ष मी या सगळ्या जिम पाहतोय. आणि चारशे रुपये खरं तर महानगरपालिकेची व्यायामशाळा असल्यामुळे एवढे मोठे चारशे रुपये हा फारच मोठा आकडा होतो.
बर
आणि आज इथं तरुणाईसुद्धा सदाशिवपेठेमध्ये फार आहे, जेणेकरून एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत.
बर तुम्ही स्वतः व्यायाम करता?
मी स्वतः व्यायाम करतो आणि हा एवढा मोठा निधी का आणि कशासाठी गोळा करतायत हा मला आणि मला वाटते आमच्या पूर्ण प्रभागातल्या लोकांना पडलेला मोठा प्रश्न आहे.
बरोबर. अच्छा, तुम्ही स्वतः व्यायाम करता म्हणून तुमचं या सगळ्या गोष्टीकडे लक्ष गेलं असं म्हणायला हरकत नाही.
हां, माझ्याकडे या सगळ्याकडे लक्ष गेलं.
ठीक आहे, हरकत नाही. बाकी तुम्हाला कधी हे सगळं काम करत असताना काही अडचण वगैरे, काही त्रास कोणाकडनं काही देण्यात आला?
ज्या ज्या वेळेस मी हा माहितीचा अधिकार दिला त्याच्यानंतर मी माझी तक्रार एकोणीस मा एप्रिलला मी दिली आयुक्तांकडे मेलमार्फत.
हां. बर बर
त्यानंतर काही गुंडांनी माझ्यावर पाळत वगैरे ठेवायला सुरुवात केली.
बर
खरं तर ह्या नगरसेवकाचं वैशिष्ट्य असं आहे की गेल्या वर्षी त्याने निर्भय बनू या यात्रेसाठी आपले निखिल वागळे आले होते राष्ट्रसेवा दलामध्ये, त्यावेळेसुद्धा त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला होता.
हां बर
आणि ते गुंडशाही आणि झुंडशाही याचे ते खरं तर प्रणेतेच म्हणायला लागतील आणि त्यांच्यावरती छाप आहे.
बर बर
आणि त्यांच्याच पक्षातल्या वरिष्ठांनी त्यांची कान उघडणीसुद्धा केली होती त्या घटनेच्या दुसऱ्याच दिवशी.
बर
अशा का कुणास ठाऊक अशा माणसाला शहर प भाजप शहर प्रमुख म्हणून का ठेवला आहे इतक्या वर्ष, हे भाजप भारतीय जनता पार्टीलाच माहिती असेल.
बर
आणि आत्ताची जी नवीनच घटना आहे जी सगळ्यांनाच ज्यांनी हृदय हळहळलं दीनानाथची, डॉक्टर घैसास यांची, तर घैसास यांच्या जेव्हा वडिलांचं डॉक्टर क्लिनिक जेव्हा ते तोडफोड करण्यात आली त्यावेळेस देखील मेधाताईंनी ह्या गोष्टीला चुकीचं असं सांगितलं. पण त्यावेळेस सुद्धा ह्या सत्ताधारी भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षांनी त्याचं समर्थन केलं. हे तोडफोडीचं समर्थन कशासाठी चालले आणि हा एवढा तोडफोड करून नक्की हा समाजामध्ये काय मेसेज द्यायचा, हा गंभीर प्रश्न आहे. आणि अशा माणसाच्या हातात काय हे शहर दिलेलं आहे असा मला एक पुणेकर म्हणून एक प्रश्न उपस्थित होतो. आणि मला वाटतं माझ्यासहित इतर सुद्धा जे पुणेकर आहेत त्यांना सुद्धा हा मोठा प्रश्न उपस्थित झालेला असेल.
मी अनेकदा म्हणत असतो की भारतीय जनता पार्टी हा सुसभ्य आणि सुसंस्कृत लोकांचा पक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये अशा पद्धतीने कारभार जर चालत असेल तर खरंच अवघड आहे. आत्ताच दोन आठवड्यापूर्वी मला एक कॉल आला होता ज्याच्यात मला शिवीगाळ झाली आणि हातपाय तोडायची धमकी देण्यात आली आणि मी हेमंत रासनेजींना जवळजवळ दोन आठवडे झाले संपर्क करायचा प्रयत्न करतोय, पण एकही वेळा त्यांनी माझ्याशी संपर्क केला नाही. त्यांच्या कार्यालयामधल्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी माझ्याशी संपर्क केला नाही. अक्षरशः भारतीय जनता पार्टीचं असं जर काम पुण्यामध्ये चालत असेल तर सगळंच अवघड आहे असं म्हणायला हरकत नाही.